नमस्कार मंडळी, आजचा विषय आपल्यासाठी हार्ड आहे. विषय असा आहे की माणसाला कुठलीही गोष्ट कष्टाने केलेली कधीच बघवत नाही. व्हिडिओ करायचा नव्हता पण करावा लागला, कारण ह्याच्या माध्यमातून जर तुम्हाला दावलं तर कळणार आहे. एखाद्याला बघा, कुठलीही गोष्ट माणूस कष्टानंच करतं पण ती सुद्धा बघवत नाही. आणि अशी घटना घडलेली आहे. माणसाची किती कपटी प्रवृत्ती असते बघा, म्हणजे डोक्यात वाईट विचार असेल की आपण काय वाईट केलं आणि त्याचं वाईट होईल, पण तुमचा गैरसमज आहे. ज्या ठिकाणी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे, ज्या ठिकाणी लक्ष्मीचा मागं साय आहे, त्या ठिकाणी कुठलीच गोष्ट होऊ शकत नाही. जाणून बुजून केलेल्या गोष्टी. तर असाच एक प्रकरण घडलेलं आहे, तुम्हाला दाखवते. आता हे कारस्थान म्हणतात ह्याला, कारस्थान जाणून बिजून चालू पिकामध्ये केलेलं कारस्थान. असं लिंबू ठेवून त्याच्यामध्ये आता वस्तू आहे, मी काय तुम्हाला सांगणार नाही काय वस्तू आहे ती. तर असं कारस्थान आहे. हे गटुडा आता टाकून ह्याला जवळजवळ एक 7-8 दिवस झालेला आहे, जवळजवळ 8 दिवसाच्या आसपास. तर असं करून काय भेटणार आहे तुम्हाला, काय मिळणार आहे की बाबा एखादं कष्टानं करते त्याची इस्टेट तुमच्या नावावर होणार आहे का कधी? नाहीच होणार. हां, थोडाफार भेटतो बरं का, त्याच्यामध्ये दगा भेटतोय, घडल्या तशा गोष्टी, जरा पिकाला हानी बी आली, पण कळलं की बाबा कोण आहे. आणि त्याला काय होतं माहिती आहे का, आता मला तर बघताय तुम्ही, बरोबर आहे. तर ह्याचा तुम्हाला उलट क्रिया होणार करणाराला ह्या गोष्टीची, ह्याची तुम्हाला उलट टोला पडणार ह्या गोष्टीचा. म्हणून कुणाला जाणून बुजून वाईट चिताचं नाही, कुणाला वाईट करायचं नाही, करू नका. तुम्ही तुमच्या कष्टानं करा ना, की बाबा ह्याचं दान चांगलं आहे तर तुम्ही प्रयत्न करायचा त्याच्यापेक्षा भारी आपलं दान येईल, किंवा आपण अजून त्याच्यापेक्षा जास्त काढू आपण, अशा काहीतरी मनामध्ये आणा, किंवा एखाद्याचं चांगलं होईल अशा गोष्टीचा विचार करा. तर काय झालं, कारस्थान टाकले आता माहीत नाही, पण तिथपर्यंत आता गेल्यामुळं वैरण काढायची तिथपर्यंत गेल्यामुळं त्या गोष्टी घडल्या. आणि अशा वाईट गोष्टी करून तुम्हाला काय मिळवायचं आहे किंवा काय हाती लागत नसतं तुमच्या, किंवा तुमच्या वाईट चितल्यानं किंवा कावळ्याच्या सरापानं कधी जनावर मरत नसते. तुम्ही किती बी वाईट चिता, काही उपयोग होत नसतो तुमचा. आता ह्याची उलट क्रिया तुमच्यावर पडत असते, ही ध्यानात ठेवा. कारण सगळे तुमच्यासारखे म्हणजे तुम्हाला वाटतं स्वतःच हुशार आहे असं काही नसतं, त्या शिकवणाऱ्याला गुरु बी असतो, बरोबर आहे का नाही? असं शिकलेलं नसतं कोणी. तर ज्याची त्याला माघारी ह्या गोष्टी फिरते त्या, म्हणून जाणून बुजून कधी कोणाला वाईट करू नका, कधी कपट मनात आणू नका. ह्या गोष्टी चांगल्या नाही, त्या कारस्थान जाळतोय तुमच्यासमोर मी. बघू का.
बारीक करायचं.
आणि कधी कोणाला असं कारस्थान दिसलं का, असं कुठं टाकू नका किंवा पाण्यात टाकून देऊ नका. त्यांना काय होते माहिती आहे का, त्या गोष्टी तुम्हाला लागू होते त्या. तर काय करायचं, तुम्हाला जर सापडलं कारस्थान तर डायरेक्ट जाळून टाकायचं, पिटवून टाकायचं. त्यांनी जी कोणी वाईट क्रिया केलेली आहे किंवा कोणी वाईट प्रवृत्तीने केलेलं आहे, तर त्याची जी केलेली त्यांनी विद्या आहे ती भंग होणार आहे. त्याचं काय चालणार नाही त्या कुठल्या गोष्टी. पण वाईट करणाऱ्याला सांग नाही माझं, कारण वाईट करून कधीच तुमचं चांगलं होणार नाही किंवा त्यांच्या चार पैसे ते तुम्हाला मिळणार नाहीत, बरोबर आहे का? म्हणून कधी कोणाचं वाईट करायचं नाही. चांगलं करावं माणसाने, डोक्यात चांगलं विचार आणावं. आता भरपिकात असं कारस्थान आणून टाकलेलं आहे. कसं वाटतंय मंडळी तुम्हाला ह्याबद्दल काय म्हणायचं? म्हणजे माणसाची किती कपटी भावना असते ते, किती कपटी प्रवृत्ती असते त्या, आहे का नाही? म्हणजे कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला वाटत असेल मी स्वतः माणूस आहे किंवा वाईट करतोय, पण त्याच्या मागं तुम्ही देवापेक्षा एवढा मोठा नाही किंवा देवापेक्षा श्रेष्ठ नसतो कोणी. काहीतरी देवाच्या साया मागं असते आणि त्याचा तुम्हाला उलट क्रिया तुमच्या मागं जात असते. म्हणून कधी कोणाचं वाईट करणार. धन्यवाद. मग मंडळी विचार करा, अशा सुद्धा गोष्टी घडू शकते त्या. वाईट आहे का नाही ह्या गोष्टी? अशा प्रवृत्ती नाही पाहिजे त्या माणसामध्ये, कारण प्रत्येकाने आपापल्या जिद्दीवर, आपल्या कष्टावर गोष्टी कमवाव्या. असं एखाद्याला खोट्या कपट्यावानी करणं कितपत चांगलं वाटतंय सांगा बरं. करणाऱ्यांनी कसं केलेलं असतं माहिती आहे का, की बाबा एखाद्याचं वाईट व्हावं म्हणून. पण असं नसतं, देव कुठंतरी बऱ्यावर असतो. कारण कधी दुसऱ्याला एखाद्याला काळं लावताना स्वतःच हात आधी काळं होते, तर हे लक्षात ठेवायचं. आधी तुमच्या हाताला काळं लागणार आहे, या गोष्टी कधी विसरत जाऊ नका. असो चालायचंच, एखाद्याची सवय जात नसती, काही जरी केलं नाही ते म्हणजे ती जितेची खोड मेल्याशिवाय जात नाही, अशी घटना घडलेली आहे. पण तुम्ही किती जरी प्रयत्न केला वाईट चितायचा तर काही नसतं, आशीर्वाद आहे इथं देवीचं मागं, त्याच्यामुळं कुठली वाईट गोष्ट घडणार नाही. धन्यवाद. वाईट करणारे सुद्धा धन्यवाद.